ओम नमो आदेश अलख निरंजन आदेश. श्री navnath bhaktisar कथामृत अध्याय 11वा. यामध्ये आपण मच्छिंद्रनाथाचे श्रीराज्यामध्ये गमन आणि jalindarnath जन्मकथा बघणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ पुढे आपल्या मित्रमंडळींना पाठवा. गहिनीनाथास गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास समागमी घेऊन machindranath निघाला. तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिका आश्रमात शिवालयात गेला. दोघांनी शंकरास नमस्कार केला आणि स्तवन करण्यास प्रारंभ केला. त्यांची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाला व प्रगट होऊन त्यांनी दर्शन दिले. मग उभयतांस आलिंगन देऊन जवळ बसविले. त्यावेळी शंकराने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरविला व तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मच्छिंद्रनाथास असे सांगितले की हा तुझा gorkhnath ब्रह्मांडास तारक होईल. कनकगिरीवर तू अभ्यास करून दैवते साध्य करून घेतलीस. श्रीराम, नरसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे वीरांसह वर्तमान भैरवांना बोलविलेस तेव्हा मीही आलो होतो. तेव्हापासून माझी व गोरक्षाची ओळख आहे. तू ह्याच्याकडून विद्याभ्यास करविला आहेस खरा, पण त्यापासून विशेष उपयोग व्हायचा नाही. याने तप केलेच पाहिजे. यास्तव माझ्या आश्रमामध्ये ह्यास तू तप करण्याकरिता बसव, मग याची विद्या अस्त्रे ही सर्व फलद्रूप होतील. असा जेव्हा शंकराने मच्छिंद्रनाथास बोध केला तेव्हा मच्छिंद्रनाथास उत्तम मुहूर्तावर तपश्चर्येस बसविले. मग तो लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर करून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागला. हे पाहून machindranath आपली पुन्हा 12 वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रेस जावयास निघाला. तो अनेक तीर्थे करून शेवटी सेतुबंधे रामेश्वराला गेला. तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्र स्नानास गेला असता त्यास मारुतीने नमस्कार केला. त्यावेळेस त्यास फारच हर्ष झाला. त्यास हृदय धरून जवळ बसविल्यावर मारुती म्हणाला, आज 24 वर्षांनी तुझी भेट झाली. मग त्याने तेथे नाथांच्या आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले. पुढे गोष्टी सांगता सांगता संधी साधून मारुतीने गोष्ट काढली की श्रीराज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस. असे असता तू आजपर्यंत तिकडे गेला नाहीस, तर कृपा करून तिकडे जाऊन तिचे हेतू पूर्ण करून मला एकदा तिच्या वचनातून मोकळा कर. machindranath येथे येऊन तुझे मनोरथ पुरवील असे मी तिला वचन देऊन ठेवले आहे, ते पूर्ण केले पाहिजे व तूही मला मागे वचन दिले आहेस ते पाळण्याची आता ही चांगली संधी आहे. असे म्हणताना म्हटल्यावर machindranath ठीक आहे असे म्हणाले व 3 रात्री तेथे राहून ते दोघेही श्रीराज्यात जाण्यासाठी निघाले. ते थोड्या दिवसात तीर्थे करीत करीत श्रीराज्यात गेले. त्या राज्यात पुरुष नावाला सुद्धा नव्हता. राज्यपदावर एक राणी असून सर्व राजकीय कारभार पाहणाऱ्या स्त्रिया आहेत. त्या राज्यकारभार सुयंत्र चालवित असो. या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली. तेव्हा तिला आनंद होऊन त्यास कनकासनावर बसविले. मग त्यांची षडोपचाराने पूजा करून ती हात जोडून उभी राहिली व हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीची प्रार्थना केली.
मारुतीने तिला सांगितले की तू तप केलेस त्यावेळी machindranath येऊन तुला विषयविलासाचे यथेच्छ सुख देईल म्हणून मी वरदान दिले होते, तोच हा होय. तर आता ह्याच्यापासून तू आपली मनकामना पूर्ण करून घे. याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तेथे 3 रात्री राहून परत सेतुबंध रामेश्वरास आला व रामाचे भजन करीत बसला. इकडे machindranath विषयविलासाच्या सुखामध्ये विमग्न होऊन गेला. machindranath विषयविलासाचा उपभोग घेत असता काही दिवसांनी राणी गरोदर राहिली. मग पूर्ण दिवस भरल्यावर प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले. त्याचे नाव मोठ्या आवडीने मीननाथ असे ठेवले. इकडे कुरुकुळात जनमजय राजापासून सातवा पुरुष जो बृहद्रव राजा याने हस्तिनापुराचे राज्य करीत असता सोमयाग करण्यास प्रारंभ केला. पूर्वी शंकराच्या नेत्राच्या प्रळयाग्नीने मदन जाळीला होता. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यात अंतरिक्ष नारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला. पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला असता मुलगा हातास लागून त्याचे रडणेही त्यास ऐकू येऊ लागले. मग पुरोहितांनी ही गोष्ट राजास कळविली. त्या मुलास पाहून बृहद्रव राजा संतोष झाला. त्यास राजाने आपल्या हातात घेतले व त्याचे मुखे घेऊ लागला. हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळा असे राजास वाटले. मग राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतपुरात सुराचना राणीकडे गेला. तिचे रूप देवांगनेप्रमाणे होते. कुरुकुळास तारण्यासाठी साक्षात रमा, सरस्वती आणि पार्वती अवतरली आहे असे वाटे. मुलगा पाळण्यात घातला व जालंधर असे त्याचे नाव ठेविले. त्या दिवशी गावात साखर वाटली व याचकांना पुष्कळ द्रव्य दिले. पुढे बृहद्रव राजाने जालंधराचा व्रत बंद केला. मग त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले. त्यावरून त्याने धुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यासाठी पाठवले. प्रधान गेल्यावर धुमीन प्रधान आताशी दिसत नाही, तो कुठे दूर गेला आहे काय म्हणून जालंधराने एके दिवशी आईस विचारले असता ती म्हणाली, तुझ्या बापाने तुझ्या बायको पाहावयास त्यास व पुरोहितास पाठवले आहे. तेव्हा बायको कशी असते असे त्याने तिला विचारल्यावर माझ्यासारखी बायको असते म्हणून तिने त्यास सांगितले. ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळावयास गेल्यावर आपल्या खेळगड्यास विचारले की गड्यांनो, माझे आईबाप मला बायको करून देणार आहेत, तर ती कशासाठी करतात ह्याची माहिती तुम्हास असली तर मला सांगा असे त्याने विचारल्यावर मुलांना त्याच्या आज्ञाचे फारच नवल वाटले. त्यास त्यांनी सर्व कारण उघड करून सांगितले. तेव्हा तो मनात विचार करू लागला की हे जग परम अधम आहे. जेथून उत्पन्न व्हावयाचे ते स्थान आपण वर्ज्य करावे व अशा अयोग्य कार्यास प्रवृत्त होऊ नये असे मनात आणून तो अरण्यात निघाला. गावाच्या सीमेवर राक्षस होते. त्यांनी त्यास पाहिले, पण राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्यास कोठे जातोस म्हणून विचारले नाही. मात्र मनुष्य पाठवून ही गोष्ट त्यांना राजास कळविली. ती ऐकताच राजा घाबरून धावत आला व तोही अरण्यात शोध करू लागला. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक एकसारखे त्यास धुंडीत होते, पण पत्ता लागला नाही. मग निराश होऊन सर्व मंडळी घरोघरी गेली. नंतर मुलाच्या वियोगाने राजास व राणीस अतिशय दुःख झाले. ती उभयंता त्याचे गुण आठवून शोक करू लागले. इकडे जालंधर अरण्यात निजला असता रात्रीस वणवा लागला. मग गवत पेटत पेटत अग्नी अगदी जवळ आला. त्या अग्नीने मुलास ओळखले. मग चांगल्या ठिकाणी ह्यास सोडले असता हा अशा स्थितीत येथे कसा आला म्हणून तो चिंतेत पडला. तेव्हा अग्नीने मूर्ती मंत्र प्रगट होऊन त्यास जागृत केले आणि मांडीवर बसवून त्यास येण्याचे कारण विचारले. तेव्हा तू कोण आहेस असे जालंधराने अग्नीला विचारले असता तो म्हणाला, मी तुझी आई व बाप आहे. मला अग्नी म्हणतात. मग तू माझा आईबाप कसा म्हणून उलट त्याने त्यास विचारल्यावरून अग्नीने त्यास सविस्तर जन्मकथा सांगितली. अशा प्रकारे navnath कथासार अध्यायातील 11वा अध्याय समाप्त झाला. तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे नाथांचे येणारे व्हिडिओ वेळोवेळी तुम्हाला येत राहतील. अलख निरंजन आदेश. ओम चैतन्य सिद्ध सद्गुरू शिव गोरक्षनाथाय नमो नमः. गोरक्ष जालंधर चरपटाश अडबंग कानिप मच्छिंदराद्या चौरांगी रेवान भर्तरी संज्ञा भूम्यान भू navnath सिद्ध. श्री Nathbhakt Santosh Magar यांच्या समवेत नाथ दर्शन यात्रा कोणाला करायची असेल तर 25 जून रोजी निघत आहे. तर दिलेल्या नंबरवर संपर्क.